Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
तहसीलनंतर आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंडळ अधिकार्‍यांनी दिले धरणे. मासिक वेतन वेळेवर देण्याच्या व पदोन्नतीचे प्रमाण निश्चित करण्याच्या प्रमुख मागणीसाठी केले आंदोलन. मंडळ अधिकारी संवर्गाचे मासिक वेतन वेळेवर देण्यात यावे, मंडळ अधिकारी व अव्वल कारकून पद संख्येचा आढावा घेऊन पदोन्नतीचे प्रमाण निश्चित करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी जिल्ह्यातील मंडळ अधिकाऱ्यांनी आज 12 सप्टेंबरला बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले. याच मागणीसाठी 9 सप्टेंबरला संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांसमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत मागण्या मान्य न केल्यास आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा इशारा विदर्भ मंडळ अधिकारी संघाच्या वतीने देण्यात आला आहे.
मंडळ अधिकारी संघ नागपूर 2 या संघटनेच्या माध्यमातून अतिशय रास्त ज्वलंत दोन मागण्या घेऊन आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम शासन निर्णयानुसार दर 5 तारखेच्या पहिले मंडळ अधिकाऱ्याचा पगार वेतन हे होणे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तद्वतच दुसरी जी मागणी आहे, नायब तहसीलदार संवर्गामध्ये मंडळ अधिकारी म्हणून जेव्हा पदोन्नती होते तेव्हा शासन निर्णयानुसार मंडळ अधिकारी संवर्ग आणि अव्वल कारकून संवर्ग या दोन्ही संवर्गाची पदसंख्या विचारात घेऊन दोन्ही संवर्गाचं जे पदोन्नतीचं प्रमाण आहे, ज्याला आपण रेशो म्हणतो, तो दुरुस्त होणे अपेक्षित आहे. शासन निर्णय 2013 नुसार दर 2 वर्षांनी दोन्ही संवर्गाच्या पदसंख्येचा आढावा घेऊन प्रमाण निश्चित करावं आणि त्याप्रमाणे पदोन्नती द्यावी असा शासन निर्णय असताना सुद्धा गेल्या या 10-12 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा आढावा त्या ठिकाणी घेतला गेला नाही आणि म्हणून योग्य असं मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गामध्ये पदोन्नती होत असताना योग्य असं प्रमाण निश्चित नसल्यामुळं त्या ठिकाणी अतोनात असं नुकसान मंडळ अधिकारी संघटनेचं पदोन्नतीच्या संदर्भात होत आहे. म्हणून रेशो हा पदोन्नतीच्या संदर्भात आणि वेतन हे अनियमित होणे, 2-2 3-3 महिने वेतन न होणे या दोन अतिशय महत्त्वाच्या मागण्या घेऊन विदर्भ राजस्व मंडळाधिकारी संघटनेनं आंदोलन सुरू केलेलं आहे.